miraj मतदार संघातील चाबुकस्वारवाडी गावातील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा. miraj प्रतिनिधी. miraj विधानसभा मतदारसंघातील चाबुकस्वारवाडी या गावातील विविध विकास कामांसाठी मंत्री कामगार तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या स्थानिक विकास निधीसह जिल्हा नियोजन समितीतून अकरा कोटी पंचवीस लाख पन्नास हजार रुपयाच्या मंजूर निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा पार पडला. बाळुमामा मंदिर सभामंडप बांधकाम नऊ लाख, ब्रह्मनाथ मंदिर सभामंडप बांधकाम आठ लाख, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता चार लाख पन्नास हजार, कदम वस्ती रस्ता सुधारणा चौदा लाख, कांबळे वस्ती सोयी सुविधा पंचवीस लाख, आ मेंढीगिरे घर ते ब्रह्मनाथ मंदिर पंधरा लाख, अजेटराव वस्ती ते स्मशानभूमी रस्ता पंचवीस लाख, मकबूल सनदी घर ते आ मेंढीगिरे घर पाच लाख, एस टी स्टँड ते अजेटराव घर दहा लाख, खवाजासू सनदी घर ते नितीन बागणे घर वीस लाख, नितीन बागणे घर ते धनंजय होनराव घर दहा लाख, मराठी शाळा ते साखरचंद गगनमाले घर पंधरा लाख, सलगरे ते अरळीहट्टी रस्ता एक कोटी नव्वद लाख, सलगरे ते शिरूर रस्ता दोन कोटी सत्तर लाख, एस टी स्टँड ते शिरूर रस्ता दोन कोटी, ग्रामपंचायत इमारत तीस लाख, जिल्हा परिषद शाळा एक कोटी एकोणचाळीस लाख, कलमेश्वर महाराज मठ पंधरा लाख, मल्लिकार्जुन मंदिर सभामंडप दहा लाख, सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र ते एस टी स्टँड चार लाख, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र इमारत बांधकाम एक कोटी, व्यायामशाळा बांधकाम सात लाख आदी विकास कामांचा शुभारंभ मंत्री महोदय व स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सुशांत दादा खाडे, युवा नेते दिनकर भोसले, तालुकाध्यक्ष काकासाहेब धामणे, miraj विधानसभा प्रमुख तानाजीराव पाटील सरपंच, उमेश पाटील सरपंच, नंदकुमार कोरे, सुरेश कोळेकर सदस्य, विजय पाटील सदस्य, आकाश गौराजे सरपंच, मारुती पाटील सरपंच, सारिका शिंदे सरपंच, अनिल कोरबू उपसरपंच, विद्याधर कांबळे, किरण बंडगर, धनंजय कुलकर्णी, दादा धडस, आशिष हाक्के, शंकर गुंडेवाडी, लक्ष्मण खोत, एस के होनराव, पांडुरंग निमगरे, नामदेव मासाळ, विठ्ठल काळे, मल्लिकार्जुन होनराव, धनपाल गुंडेवाडी, मारुती खोत तसेच ग्रामस्थ व मान्यवर उपस्थिती होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.